जिल्हा परिषद शाळेत प्रवेश सुरू आहेत. आजच आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घ्या. शाळेतील नव उपक्रम. जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतले जातात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम, ज्यामध्ये आहे शैक्षणिक सहल, क्षेत्रभेट, तसेच निरीक्षणातून शिक्षण, दररोज सामूहिक शुद्धलेखन उपक्रम, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम. मूल्यांवर आधारित दररोजचा परिपाठ. इथे मुलांमध्ये रुजवली जाते असीम देशभक्ती. शिक्षणाबरोबरच आम्ही घडवतो अतिशय सुंदर व्यक्तिमत्व.
सरिताताई, सोनूचं ऍडमिशन कुठे घेत आहात?
माझी निवड उज्ज्वल भविष्यासाठी फक्त जिल्हा परिषद शाळा गोर्डेमळा, पारेगाव बुद्रुक. तुमची निवड कोणती? जिल्हा परिषद शाळा पारेगाव बुद्रुक. आमची निवड जिल्हा परिषद शाळा, सरकारी शाळा, उज्ज्वल भविष्य.
तर मग आजच निश्चित करूया आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचा प्रवेश फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेत, आता नवीन अभ्यासक्रमासहित.
आता नको इंग्रजी माध्यमाची शाळा, आता इथेच मिळेल एन सी आर टी आधारित नवीन राज्य अभ्यासक्रम. Thank you for watching.